नमस्कार, आपण पाहत आहात Irwin Times YouTube channel आणि आज आपण बोलणार आहोत एका साध्या पण जबरदस्त फायदा देणाऱ्या पदार्थाबद्दल, हिरवी मिरची. तिखटपणामुळं अनेकांना ती खायची भीती वाटते, पण नवे संशोधन सांगते की हिची हिरवी मिरची आपली प्रतिकारक शक्ती जबरदस्त वाढवते. हिरव्या मिरचीमध्ये काय असतं माहिती आहे का? यामध्ये भरपूर प्रमाणात आढळतात vitamin A, vitamin B6, vitamin C, protein, iron, copper, potassium, fibre आणि बीटा कॅरोटीन सारखे आरोग्यवर्धक अँटीऑक्सिडंट्स. हे सर्व घटक शरीराला तंदुरुस्त ठेवतात आणि आजारापासून लढण्याची ताकद वाढवतात. नव्या संशोधनात आढळलंय की हिरवी मिरची इम्युनिटी वाढवते, शरीरात अँटीबॅक्टेरियल कृती करते, बॅक्टेरिया इन्फेक्शन दूर ठेवण्यात प्रभावी, रक्त शुद्ध करते, ब्लड सर्क्युलेशन वेगानं आणि सुरळीत करते आणि म्हणूनच दररोजच्या आहारात थोडीशी मिरची असणं खूप फायदेशीर आहे. आणखी आरोग्यदायी फायदे: पचन सुधारते, फायबर पचवण्यात मदत, ब्लड शुगर कमी करते, मधुमेही रुग्णांसाठी उपयुक्त, वजन कमी करण्यात मदत, मेटाबॉलिझम वाढवते, शरीरातील वाईट बॅक्टेरिया नष्ट करते, अन्नाची चव आणि सुगंध वाढवते. म्हणजे तिखट वाटत असलं तरी फायदे मात्र प्रचंड. हिरवी मिरची कशी खावी? योग्य पद्धत: कच्ची खाणं सर्वात उत्तम. सलाडसोबत कच्ची मिरची उत्कृष्ट. भाजी पोळी बरोबर, घासाबरोबर छोटा तुकडा पचनासाठी चांगला. ताक किंवा दहीत मिसळून सूक्ष्म चिरून पोटातील उष्णता कमी होते, फोडणीत चव वाढते आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतात. मर्यादित प्रमाणात खावे, म्हणजे दिवसाला 1 ते 2 मिरच्या पुरेशा. मिरची कधी खाऊ नये? तर ॲसिडिटी, छातीत जळजळ, अल्सर, गंभीर पोटाचे विकार आणि गर्भावस्थेत जास्त तिखट टाळावं. वरील समस्या असल्यास मिरची टाळावी. तर मित्रांनो, तिखट वाटणारी ही मिरची आपल्या आरोग्याचा सुपर हिरो ठरू शकते. फक्त योग्य प्रकारे आणि मर्यादित प्रमाणात खाणे महत्त्वाचे आहे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.